बऱ्याचदा कुठल्या तर पंचवार्षिकला सगळे माझ्या बरोबर असतात, एखाद्या पंचवार्षिकला मी एकटा असतोय. आता एकटा आहे, तुम्ही सगळे आहे ना माझ्याबरोबर.
एकेकाळी कोल्हापूरच्या राजकारणाची धुरा एका हाती सांभाळणारे बंटी पाटील म्हणतायत मी एकटा पडलोय. बंटी पाटील एकटे कसे पडले, नेमकं काय घडलं, सगळं समजून घेऊ. गडहिंग्लजमधील गोकुळ संचालिका अंजना रेडेकर यांच्या निवासस्थानी नुकत्याच नोंदणीकृत दूध संस्थांच्या पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. याच बैठकीत Satej Patil यांनी एकटा पडलोय अशी खंत बोलून दाखवली. ते म्हणाले, शहर जिल्ह्यातील अनेक सहकारी निघून गेले, गोकुळमध्येही काही लोकांनी साथ सोडली, त्यामुळे मी एकटा पडलो, पण जनता माझ्या सोबत आहे आणि मी महाविकास आघाडीसोबत आगामी निवडणुकीत सामोरे जाणार आहे. या वक्तव्यावरून वैद्यकीय शिक्षण मंत्री Hasan Mushrif यांनी देखील टोला लगावताना Satej Patil यांना सल्ला दिला.
एकटं पडलं की घोटाळा होतोय, मग म्हणतात बहुतेक याचा पराभव होतोय वाटतं, लोक जातच नाहीत. मला वाटतं त्यांच्याकडून ही अपेक्षा नाही, त्यांनी लढाई केली पाहिजे आणि मी विजयी होणार असंच सांगितलं पाहिजे.
मुश्रीफांनंतर Dhananjay Mahadik यांनी काँग्रेस नेते आमदार Satej Patil यांना डिवचलंय.
नैराश्य न काही लोक निराश होतात, नाराज होतात, TV फोडतात, गाव सोडून जातात. आम्ही तसं काही केलं नाही. आम्ही खंबीरपणानं उभा राहिलो, म्हणून आम्ही पुन्हा या जिल्ह्यामध्ये आपल्या कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी आम्ही त्यांच्या पाठीशी आता उभे राहणार आहोत.
आता Dhananjay Mahadik सतेज पाटलांना डिवचत असले तरी Dhananjay Mahadik आणि Satej Patil हे 2014च्या लोकसभा निवडणुकीत एकत्र आले होते. Hasan Mushrif यांनी त्यावेळी या दोघांना एकत्र केलं. देशात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची लाट असताना देखील राष्ट्रवादीत असलेले Dhananjay Mahadik यांचा विजय झाला, पण विजयाच्या 2 महिन्यानंतर पुन्हा हे एकमेकांचे कट्टर शत्रू बनले. Dhananjay Mahadik यांचे बंधू अमल महाडिक हे 2014च्या विधानसभा निवडणुकीत कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातून सतेज पाटलांच्या विरोधात रिंगणात उतरले. त्यात Satej Patil यांचा पराभव झाला. हा पराभव Satej Patil यांच्या चांगला जिव्हारी लागला. अवघ्या 15 दिवसात येऊन अमल महाडिक आमदार झाल्याने साहजिकच Satej Patil यांना तो धक्का होता. मात्र पराभवाने न खचता आमचं ठरलं म्हणत सतेज पाटलांनी एक एक मैदान मारायला सुरुवात केली. मंत्री Hasan Mushrif यांना हाताशी धरून जिल्ह्यातील महाडिक विरोधकांना एकत्र केलं. 2019च्या लोकसभा निवडणुकीत राज्यसभेचे खासदार Dhananjay Mahadik यांचा पराभव केला. त्यावेळी Satej Patil यांनी काँग्रेस विरोधी भूमिका घेतली होती. 2019च्या विधानसभा निवडणुकीत अमल महाडिक यांचाही पराभव केला. नंतर महाडिक यांचे जिल्ह्यातील सत्ता केंद्र असलेला गोकुळ दूध संघ देखील ताब्यात घेण्याच्या खेळी Satej Patil यांनी केल्या. आमचं ठरलंय गोकुळ उरलंय म्हणत सर्व विरोधकांना एकत्र करत गोकुळ दूध संघ ताब्यात घेतलं. सध्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार चंद्रदीप नरके, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी आमदार राजेश पाटील, माजी आमदार सुजित मिणचेकर, माजी आमदार KP Patil, माजी मंत्री आमदार विनय कोरे या सर्वांना एकत्र करत 25 वर्ष सत्ता असलेल्या गोकुळमधील महाडिक गट खल्लास केला. Satej Patil यांचा एवढा दरारा होता की विधानसभा निवडणुकीत 4 आमदार निवडून आले. कोल्हापूर जिल्हा बँकेत देखील सत्ता मिळाली. जिल्ह्यावर एक हाती सत्ता मिळवलेले Satej Patil इथेच थांबणार नव्हते. राज्याच्या राजकारणात भावी मुख्यमंत्री म्हणून त्यांचं वर्चस्व निर्माण होऊ लागलं. महाविकास आघाडीचं सरकार असताना सर्वच आमदारांनी त्यांना साथ दिली. शिवसेनेच्या खासदारांनी देखील साथ दिली. पण समीकरणं बदलली आणि 3 वर्षांपूर्वी राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झालं. लोकसभा विधानसभा निवडणुकीचा बिगुल वाजल्यानंतर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष म्हणून Satej Patil यांनी विधानसभेला 5 जागा काँग्रेसच्या वाटणीला घेतल्या. महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आणण्याची जबाबदारी देखील खांद्यावर घेतली, पण इथेच घात झाला. गोकुळ दूध संघाच्या निवडणुकीच्या निमित्ताने आलेले शिवसेनेचे आमदार खासदारांच्या विरोधात भूमिका घ्यावी लागली. विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान याच आमदार खासदारांच्या विरोधात पाटील यांना प्रचार करावा लागला. पालकमंत्री आबिटकर, आमदार चंद्रदीप नरके, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार विनय कोरे तर लोकसभेचे माजी खासदार संजय मंडलिक यांच्या विरोधात प्रचार करावा लागला. पण निकालानंतर Satej Patil यांच्या हाती काहीच लागलं नाही. 10 जागेवर पाटील यांना पराभव स्वीकारावा लागला. आपल्या विरोधात प्रचार केल्याचा राग सर्वच आमदार आणि माजी खासदारांच्या मनामध्ये आहे. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीनिमित्ताने सर्वच एकत्र झाले. कधी नव्हे तर महाडिक देखील यांच्या सोबत आले. आगामी राजकारणात Satej Patil यांच्यासोबत समरजित घाटगे, माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर असले तरी जिल्ह्याच्या राजकारणात ते कुठेच सक्रिय दिसत नाही. त्यामुळे साहजिकच Satej Patil हे एकटे पडलेत याची जाणीव त्यांना झाली असावी आणि त्यातूनच त्यांनी हे वक्तव्य केलं. ही माहिती तुमच्यासाठी लिहिली आहे आमच्या सरकारनामाचे सहकारी राहुल गडकर यांनी. मी दिव्या रांदड. तुमचं यावर काय मत आहे आम्हाला कमेंट करून सांगा आणि सरकारनामाला सबस्क्राईब करायला विसरू नका.